पुढचे 24 तास अत्यंत महत्त्वाचे. महाराष्ट्राच्या या भागात अवकाळी पावसाचा अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. मुंबईसह राज्यातील अनेक भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. पुढच्या 24 तासामध्ये अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. मुंबईसह विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. नवी मुंबई, पालघरसह ठाणे जिल्ह्यातही काही ठिकाणी तुरळक पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. मराठवाडा, विदर्भ, खानदेश या भागात हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केला आहे. पश्चिम राजस्थान आणि परिसरावरती हवेचं कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मराठवाड्यात सुद्धा अवकाळी पावसाची शक्यता दाट असून असा इशारा देण्यात आला आहे. मराठवाड्यात अवकाळी पावसासह गारपीट झाल्यामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. शेतीतील आंबा, डाळिंब, मोसंबी याबरोबरच रब्बी हंगामातील ज्वारी, मका, कापूस आदी पिकांना या गारपिटीचा फटका बसला आहे. याच दरम्यान नुकसान झालेल्या पिकांचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये आठवड्याच्या सुरुवातीलाच विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला. जालना जिल्ह्यातील मोसंबीसह रब्बी हंगामातील पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. आंब्याचा मोहर गळून पडला आहे, तर ज्वारीसह मका, कापूस आदी पिकांचेही नुकसान झालं आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.